Hello friends, welcome to my channel. तर आज सकाळी लवकर उठलो, कारणही तसंच होतं की मला माझ्या माहेरी जायचं होतं. सोबत माझे मिस्टर आणि सासूबाई पण येत होत्या. तरी मैथिली सकाळी लवकर रेडी झाली होती आणि अशी बनाना खात बसली होती. तर आम्ही TV काय जास्त दाखवत नाही तिला, पण तिला ते कीर्तन ऐकायला आवडतं, ऐकायला बघायला आवडतं, त्यामुळे ती बघते कीर्तन. चला तर शिरोळमध्ये आता आम्ही पोचत आहे. तर माहेरी सासरी किती जरी सुख असेल तरी माहेरी जायची ओढ एक वेगळीच असते. कारण मी इथे दिवाळीलासुद्धा गेले नव्हते त्यावेळी. मग म्हणून म्हणलं की असा प्लॅन केला की यात्रेच्या वेळी एक दिवस तरी जाऊन येऊया थोडा वेळ. तर हे व्हाईट कलरचं बंगलो दिसतो तो आमचाच आहे. आईनं मैथिलीचा औक्षण केलं. नंतर आलो फायनली घरी. तर आई अशी बोलत होती मैथिलीसोबत, तिला विचारत होती की तुला खाऊ देऊ का पापड पापड. तर ती काही वेगळंच उत्तर देत होती आणि तिला सारखं बाहेर जायचं होतं, पण आम्ही आपलं लावून ठेवलं होतं दरवाजा बंद, ग्रिल. तिचे बाबा ऑफिस करत होते वरती, तर मीटिंग चालू होती त्यांची, तर तिथे पण तिला इकडे तिकडे त्यांच्यासोबत करायचंच होतं. नंतर इथे येऊन खाऊ लागली. मस्त मी शूटिंग घेत होते तरी ती काय खाऊ लागली, तिला काय फरक पडत नव्हता. तिला डाळिंब खूप आवडतात.
तिचा असा मूड होतो की मला खायला हवंच, माझ्या हातानेच खायचं आहे मला, असं आहे. जेव्हापासून खरं खायला लागले मला खूप छान वाटते. असं मस्त एका ठिकाणी छान शांत बसून खाते ती. नंतर बाहेर तिचा दादा आला होता, मग त्याच्याकडे BMW होती, तर त्याच्यावरती बसली. दादांनी तिला फिरवलं आणि उतरायला ती तयारच नव्हती. मामा घेत होता तिला, पण नाही म्हणतीये ती. तर अशी मस्ती चालली होती तिथे <laughs> तिची. थोडेसे फोटोज क्लिक केले तिथे, मग घरी आली. तर आम्हाला यात्रेमध्ये जायची तयारी चालू होती. फायनली यात्रेमध्ये आम्ही पोचलो. तर पहिला दिवस होता, मंगळवारपासून स्टार्ट झाली होती. तर खूप गर्दी होती. तर आम्ही दर्शन भेटलं आम्हाला, पण आम्ही एक्झिटमधून आतमध्ये गेलो उलटं. तर तिथे काही फ्रेंड्स माझ्या भेटल्या, खूप छान वाटलं. इथे आतमध्ये आहे मंदिर. तिथे नैवेद्य वगैरे दिला आतमध्ये जाऊन मी. थोडीफार शॉपिंग केली तिथेच. इथे आतमध्ये गेल्यावर हे असं होतं. ॲक्च्युली तिथे आतमध्ये शिवची पिंड आहे. त्याच्यामध्ये थोड्याशा क्लिप्स आहेत माझ्याकडे, ज्या ड्रोन शूट्स आहेत.